ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत राज्यात महाविकास आघाडीने महायुतीस जोरदार झटका दिला असून शिवसेना ठाकरे गटाने नऊ जागांवर विजय संपादन करीत शिवसेना शिंदे गटापेक्षा आपण दोन पावले पुढे असल्याचं दाखवून दिलंय. ठाकरे गटाच्या स्ट्राईक रेटपेक्षा आमचा स्ट्राईक रेट जास्त आहे असा दावा शिंदे गटाकडून करण्यात येत असला तरी आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीतील तिन्ही पक्ष एकदिलाने काम करताना दिसून आल्यास महायुतीसमोर मोठे आव्हान उभे ठाकणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांच्या कारकिर्दीस काल दोन वर्ष पूर्ण झाली असली तरी सोलापूर जिल्ह्यात शिवसेनेचा शाखा विस्तार फारसा होऊ शकला नाही असं चित्र दिसत आहे. अशातच मागील काही महिन्यात सोलापूर जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटात गटबाजी अधिक प्रबळ झाल्याचंच दिसून आलं. सोलापूर जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटाचा सांगोल्याचे आमदार शहाजीबापू पाटील यांच्या रूपाने एकमेव आमदार असले तरी पक्षीय घडामोडीत आमदार शहाजीबापू अथवा त्यांचे समर्थक फारसे सक्रिय नाहीत आणि नव्हते असंच निरीक्षण राजकीय निरीक्षक नोंदवत आलेत. अशातच नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत सोलापूर आणि माढा या दोन्ही मतदारसंघात महायुतीचे उमेदवार पराभूत झाल्यानं महायुतीचा घटक पक्ष असलेल्या शिवसेना शिंदे गटाचे टेन्शन देखील वाढलं आहे. मागील विधानसभा निवडणुकीत एकत्रित शिवसेनेने जिल्ह्याच्या ग्रामीण भागात मोहोळ, सांगोला, माढा या तीन विधानसभा मतदारसंघातून आपले उमेदवार मैदानात उतरवले होते. मात्र यात फक्त सांगोल्याचे शहाजीबापू पाटील हे विजयी झाले आणि दोन हजार चौदाच्या निवडणुकीत सांगोला मतदारसंघात शिवसेनेस मिळालेली मते पाहता हा विजय आमदार शहाजीबापू पाटील यांचा होता की शिवसेनेचा याबाबत मत मतांतरे व्यक्त झाली होती. आता शिवसेना शिंदे गटाने शिवसेना सदस्य नोंदणी अभियान अंतर्गत सोलापूर जिल्ह्यात शहरात बूथ पद्धतीनं व ग्रामीण भागात गाव तिथे शाखा व घर तिथे शिवसैनिक या माध्यमातून शिवसेना सदस्य नोंदणी अभियान सोमवारपासून सुरू केलंय. या लोकसभा निवडणुकीत जिल्ह्यातील दोन्ही लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचा उमेदवार नव्हता. मात्र आगामी विधानसभा निवडणुकीत जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांच्यासहित शिवसेना शिंदे गटाच्या जिल्ह्यातील सर्वच प्रमुख पदाधिकाऱ्यांची प्रतिष्ठा पणाला लागणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेनेच्या वाट्याला येणारे सोलापूर शहर मध्य, करमाळा, माढा, सांगोला आणि मोहोळ विधानसभा मतदारसंघ शिवसेनेकडून लढवले जाणार आहेत असा दावा शिवसेना शिंदे गटाचे माढा विभाग जिल्हा प्रमुख महेश चिवटे यांनी काही दिवसांपूर्वी केला होता.
आता विधानसभा निवडणूक जवळ आल्या असल्या असताना सोलापूर शहर जिल्ह्यात सुरू करण्यात आलेले गाव तेथे शाखा आणि घर तेथे शिवसैनिक हे अभियान सुरू करताना शिवसेना शिंदे गटाचे वरिष्ठ पदाधिकारी एक दिलाने हे अभियान राबवताना दिसणार की यातही शिवसेना शिंदे गटातील सावंत गट विरुद्ध इतर सर्व गट असं चित्र पाहावयास मिळणार आहे, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मोहोळ मतदारसंघात माजी आमदार राजन पाटील गटाचं मोठं वर्चस्व आहे. मात्र लोकसभा निवडणुकीत आरोग्यमंत्री तानाजी सावंत, रमेश कदम यांच्या मेळाव्यात बोलताना मालक शब्दावरून केलेली टीका राजन पाटील समर्थकांना चांगलीच बोचली होती. तर या मेळाव्यात बोलताना माजी आमदार रमेश कदम यांच्या मागे राहणार असल्याचं विधान केलं होतं. तर दुसरीकडे याच मतदारसंघात शिवसेना शिंदे गटातील दुसरे नेते व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी जवळीक राखून राहिलेले राजू खरे हेही या मतदारसंघात मोठी तयारी करत असताना आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या विधानानं राजू खरे समर्थकही अस्वस्थ झालेले दिसून आले होते. तर दुसरीकडे पंढरपुरात नुकत्याच पार पडलेल्या उपजिल्हा रुग्णालयाच्या विस्तारित इमारतीच्या भूमिपूजन सोहळ्यावेळी भाजपचे स्थानिक समाधान आवताडे आणि माजी आमदार प्रशांत परिचारक समर्थकांनी बहिष्कार टाकत मंत्री तानाजी सावंत यांच्याबद्दल मोठा रोष व्यक्त केला होता. त्यामुळे एकीकडे सोमवारी सोलापुरातून Maharashtra चित्रपट सेना अध्यक्ष सुशांत शेलार, जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत गाव तिथे शाखा अभियान सुरू करताना विधानसभा मतदारसंघ तेथे महायुतीत दुरावा आणि शिवसेनेतील अंतर्गत गटबाजी संपुष्टात आणण्यासाठी देखील वरिष्ठ पातळीवर एखादे अभियान सुरू केले जाणार का अशी चर्चा होताना दिसून येत आहे. एकीकडे शिवसेनेचे सोमवारपासून गाव तेथे शाखा अभियान सुरू झाले असतानाच शिवसेनेचे मोहोळ विधानसभा मतदारसंघातील संभाव्य उमेदवार राजू खरे यांनी पुन्हा एकदा आरोग्यमंत्री तानाजी सावंत आणि जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांच्यावर निशाणा साधला असून आरोग्यमंत्री तानाजी सावंत हे धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. लोकसभा निवडणुकीत त्यांच्या भूम परांडा मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांना एक्क्याऐंशी हजार इतके मताधिक्य मिळाले आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघातील पाच आमदार महायुतीचे असतानाही राज्यातील दुसऱ्या क्रमांकाचं मताधिक्य ओमराजे निंबाळकर यांना मिळालंय. या अपयशात मंत्री तानाजी सावंत यांच्या कार्यपद्धतीबद्दल असलेली नाराजी देखील कारणीभूत आहे. तसंच मंत्री तानाजी सावंत यांचे बंधू शिवाजी सावंत हे शिवसेना शिंदे गटाचे सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या माढा तालुक्यातही हीच परिस्थिती दिसून आली आहे. सोलापूर जिल्हा शिवसेनेत मी म्हणेल ती पूर्व दिशा असाच कारभार संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांचा असल्यानं जिल्ह्यातील अनेक वरिष्ठ व स्थानिक पदाधिकारी त्यांच्यापासून दूर राहत असल्याचं चित्र आहे. शिवसेनेच्या वरिष्ठांनी हे चित्र आधी बदलले पाहिजे तर गाव तेथे शाखा अभियान खऱ्या अर्थानं पक्षाला बळ देईल अशी प्रतिक्रिया उद्योजक राजू खरे यांनी पंढरी वार्ताशी बोलताना दिली आहे.